काय प्रकार झाला आणि किती वाजता झाला आणि कधी झालं, काय सांगणार?
माझं नाव सन्नी विलास बारशे. मी त्याचं पाहिलं होतं, त्यात वादविवाद झाला. त्याने कोयत्याने वार केले हातावरती, डोक्यावरती, पोटावरती, त्याच्यामुळं झालं ते. तो ससूनमध्ये गेलो रुग्णालयामध्ये, तिकडं बी काही नाही ट्रीटमेंट भेटेना झाले. घरी पाठवत होते दोन लोक सारखं जावा जावा जावा. रक्ताच्या उलट्या बी झाल्या दोन दिवस. तिथं बी लगेच काही ट्रीटमेंट लवकर काही भेटली नाही. त्याच्यामुळं आता घरी आलो तरी चक्कर येते, थांबता बी नाही झालं, उलट्या होत्या याच्या वर्षात.
कोणी मारहाण केली?
तो एक पोरगा आहे गौरव करून, त्याचं आडनाव नाही एवढं माहिती, जाधव करून वाटतं, त्यांनी मारहाण केलेली. रात्री साडे अकराच्या जमाने झाले ते, रस्त्याला फिरताना पाहिलं त्याला, त्यामुळे त्यांनी मारहाण केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.